महाविकास आघाडीचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारासाठी सोलापुरातून पुण्यात स्थायिक झालेले इंजिनियर सोलापुरात आले होते. महेश कोठे हे व्हिजन असणारं नेतृत्व आहे. ते सध्या सोलापुरात I T park व्हावं यासाठी प्रयत्न करत आहेत. येणाऱ्या पिढीसाठी ही चांगली बाब आहे. आम्ही जेव्हा शिक्षण पूर्ण केलं तेव्हा सोलापुरात काम मिळण्यासारखं काहीच नव्हतं, त्यामुळं आम्हाला नाईलाजानं सोलापूर सोडून आमच्या कुटुंबापासून दूर व्हावं लागलं. आम्ही जो त्रास सहन करतोय येणाऱ्या पिढीला तो त्रास होऊ नये यासाठी महेश कोठे हे युवकांसाठी चांगलं नेतृत्व करत आहे. यासाठी त्यांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं.
मी माझ्या वतीनं तमाम जे सोलापूरचे युवक आहेत, जे अ, सोलापूरातून बाहेर गेले, त्यांना एक विनंती करतो की बदल घडवणे हे आपल्या हातातच आहे. तर सगळ्यांनी हा इलेक्शनचा दिवस हा सुट्टीचा दिवस असं न बाळगता प्रत्येकाने आपापल्या या सोलापुरात येऊन मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. बजावून आपण सोलापूरचं बदल घडवूया. कारण आपण आपण आता मेट्रो सिटीमध्ये राहतो, आपल्याला माहिती आहे मेट्रो सिटीमध्ये कसं असतं. तर आपल्याला आपण त्या सध्याबद्दल आपल्याला जाणकार आहोत आपण सगळेजण. तर आपण आपण येऊन आपला मतदानाचा अधिकार इथं बजावला पाहिजे आणि आपण सगळे मिळून या सोलापूरचा विकास केला पाहिजे. आणि ही जी सोलापूरची विकासाची जबाबदारी सगळ्यांनी आपापल्या खांद्या खांद्यावर घेऊन आपण त्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे.
भविष्य सुधारण्यासाठी आम्ही दोन तीन ल- जे काही दिवस राहिलेत आता विधानसभेचे इलेक्शनचे, आमच्यासारख्या युवकांचे व्यथा मांडण्यासाठी आम्ही सोलापुरात आलो आणि अनेक माझ्यासारख्या युवकांना मी भेटत चाललो आहे सोलापुरात येऊन आणि काहीतरी बदल घडवण्याची इच्छा माझी आहे आणि माझ्यासारख्या काम करणाऱ्या पुण्यातल्या असंख्य तरुणांची आहे की ते अ, येऊन सोलापुरात मतदान करावं आणि इथलं बदल घडवावं, हीच माझी इच्छा.